शालेय जीवनानंतर प्रत्येकजण आपापल्या आयुष्यात आपले कुटुंब आणि परिवारात रमून जात असतो. पण लहानपणी शालेय जीवनात मित्रमैत्रिणींसोबत घालवलेले ते क्षण कुठेतरी हरवल्यासारखे प्रत्येकाला जाणवत असतात. कुठेतरी व्यक्त व्हावं, पुन्हा त्या आठवणींना उजाळा मिळावा, तसेच धावपळीचे आयुष्य जगत कुठे कुठेतरी विश्रांती घ्यावी, मित्रांमध्ये वेळ घालवावा असे अनेकांना वाटत असते. यामध्ये तुम्हाला नीडफुल काय आहे याचा विचार कमीच होतो. धावता धावता थकून जाताना मग कुठेतरी विरंगुळा शोधला जातो. चार मित्रांच्या संगतीने कुठेतरी फेरफटका होतो किंवा मग गेट टुगेदरची कल्पना कोणीतरी सुचवतो. अशीच कल्पना जे बी सावंत हायस्कूल पन्हळघर लोणेरे शाळेच्या इयत्ता पाचवी ते दहावीपर्यंत सोबत असलेल्या एकोणीसशे शहाण्णवच्या दहावी बॅचच्या काही विद्यार्थ्यांच्या मनात रुजली आणि या कल्पनेतून नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी स्नेह मेळाव्याचे आयोजन वर्ग मॉनिटर अरुण शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली माणगाव येथे करण्यात आले होते. लहानपणापासून एकत्रित शिकता शिकता कोणी शिक्षणासाठी तर कोणी उद्योगासाठी तर कोणी लवकरच लग्नाच्या गाठीत बांधत वेगवेगळ्या दिशेत गेलेल्या मित्रमैत्रिणींनी आपापली ओळख करून देत जुन्या आठवणी सांगितल्या. तसेच शाळा शिकत असताना अनेक किस्से घडलेले सांगत शिक्षकांनी मारलेले फटके, एकमेकांच्या काढलेल्या खोड्या, शाळेत खेळलेले खेळ असा लेखाजोखा तीस वर्षांनंतर मांडण्यात आला. अनेक गप्पा गोष्टी करता करता उजाळा देता देता अनेकांना गहिवरून आलं. एकमेकांसाठी मिठी मारून आनंद व्यक्त केला गेला. अनेकांच्या चेहऱ्यावर वेगवेगळे हावभाव दिसून आले. सोबत कोणी शिक्षक, इंजिनियर, वायरमन, सरपंच अनेक हुद्द्यावर काम करणारे सवंगडी मिळाल्याने एकमेकांचे कौतुक देखील करण्यात आले. रवी मोरे, राजेंद्र मोरे, संतोष करकरे, रंजना शिर्के, केशव जांभरे यांनी आपल्या सुंदर आवाजात गाणी म्हणत सर्वांना मंत्रमुग्ध केले. एकत्रितपणे स्नेहभोजन देखील करण्यात आलं. लहानपणीच आयुष्य जगत असताना शाळेचे जीवन कधी संपले हे कधीच कोणाला कळाले नाही. आता आपण जगायचे ते फक्त पुढच्या पिढीसाठी. त्यामुळे मनात नेहमीच असं वाटतं की बालपण देगा देवा. अखेर एकमेकांचे संपर्क क्रमांक शेअर करत नेहमीच संपर्कात राहत जा. पुन्हा अशाच प्रकारे गेट टुगेदरचे आयोजन करू. मजा आली. लहानपणीच्या आठवणी ताज्या झाल्या असे म्हणत डोळ्यात आठवणींचे अश्रू घेत फिर मिलेंगे म्हणत स्नेह मेळाव्याची सांगता करण्यात आली. Raigad Pratibimba News साठी राम भोस्तेकर, लोणेरे.